असंच पोलिसांसोबत राहा आणि पोलिसांना सहकार्य करा आणि आम्ही सुद्धा सदैव तुमच्या सेवेसाठी चोवीस तास हजर आहोत. धन्यवाद. आणि यानंतर सर, दोन गाड्या बाहेर लागलेल्या आहेत. आता मुलींचे मुलींना पहिले ह्या गाडीमध्ये बसवा आणि बाकीचे विद्यार्थी त्या गाडीमध्ये बसा आणि राहिलेले विद्यार्थी परत. दिनांक एक जुलै दोन हजार चोवीसपासून संपूर्ण भारत देशात व आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये तीन नवीन कायद्यांची अंमलबजावणी सुरू झालेली आहे आणि जुने जे ब्रिटिशकालीन कायदे होते ते हद्दपार झालेले आहेत. त्याची जनजागृती मोहीम आज आपण पोलीस स्टेशन ते रिंग रोड आणि गणेश कॉलनीपर्यंत आपण आयोजित केलेली होती आणि त्यानिमित्ताने आपण जळगाव शहरातील चार शाळा आहेत, त्या शाळेतील एकूण पाचशे विद्यार्थी आणि त्यांचे टीचर यांना या रॅलीमध्ये सहभागी होण्यासाठी बोलवलं होतं आणि आमच्या विनंतीला मान देऊन ह्या चारही शाळांचे शिक्षक आणि विद्यार्थी आज या ठिकाणी आले आणि रॅली सुरू होण्याच्या अगोदर सर्व विद्यार्थ्यांना हे नवीन तीन कायदे यांच्याविषयी इत्यंभूत माहिती देण्यात आलेली आहे आणि त्यातील तरतुदी काय आहेत त्याविषयी माहिती देण्यात आलेली आहे. त्या व्यतिरिक्त त्या विद्यार्थ्यांच्या माध्यमातून आपण पोलीस अधिकारी आहेत, पोलीस अंमलदार आणि विद्यार्थी मिळून आम्ही शहरातून रॅली काढली आणि सर्वसामान्य नागरिकांपर्यंत ज्यांना या कायद्याबद्दल काही माहिती नाही आहे त्यांच्यापर्यंत माहिती पोहोचवण्याचा आमच्या दृष्टीने प्रयत्न केलेला आहे.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.